नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज आम्ही चाललो आहे वाशीला. वाशीला कशाला चाललो आहे तर गाडी सर्व्हिसिंगला टाकायची आहे पनवेलला. आणि then आजी, आई, मी आणि मानस नुपूर आम्ही जाणार आहोत पुढे शॉपिंगसाठी. तर आईला मला असं वाटते FMC मार्केटला जायचं आहे, तिथे जाऊ किंवा मॉलला जाऊ, कुठे एका ठिकाणी जाऊ, पण बघूया. तिथे जाऊन शॉपिंग करायची आहे आणि गाडी पहिले सर्व्हिसिंगला पनवेलला टाकायची आहे, मग तिथून आम्ही जाणार पुढे शॉपिंगसाठी. सो आजचा ब्लॉग पूर्ण शॉपिंगचा असणार आहे ओव्हरऑल. सो बघूया, आता बघतोय ती गाडी काढतोय, ही गाडी पुढे ठेवतोय. सो येस, कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग वाशीचा होणार आहे. सो बघूया काय कसं कराल ते. तर मंडळी, पनवेलला आलेलो आपण. आपली गाडी इथे सर्व्हिसिंगला दिलेली आहे, ते ठेवली आहे, आता ते सर्व्हिसिंग वगैरे चेक करते. तर आपण चाललो आहे इनॉर्बिटला, वाशीला. सो कॅब पण आलेली आहे आपली. येस, बघताय कॅब आलेली आहे. चला निघूया. दिसतंय कॅमेरा? हाय कर तू, हाय कर. अरे त्या कॅमेऱ्यात हाय कर हो, याड्या. काय यार?
इकडे.
कुठं चाललोय? मला काय माहित. घरी चाललोय.
घरी चालले.
घरी चाललोय, परत रिटर्न. त्यांना कंटाळा आला.
पावसासारखं वाटतंय आता.
गाडी.
हो, पण ते काय इकडे कुठे एवढी मोठी
अरे काय तू पोरगी असला लाजायला? तर म्हणजे बघता इथे खायला आता बसलोय, कारण का 1 वाजलेला आहे. खाऊन घेऊ आणि मग बाकीची शॉपिंग करू. मानस तिथं ऑर्डरला बसलाय बघताय. येस, तर खाऊन घेऊया पहिले, पेटपूजा करू, मग सगळीकडे फिरायला जाऊ. म्हणजे तरी.
तर म्हणजे बघताय आता आमचं पण खायला आलंय. आईने आणि आजीने खाऊन घेतलंय, राहिलो आम्हीच खाऊ. सो यस, बर्गर खातोय, उलटा बर्गर खाताय.
देवचा दारू, देवचा दारू.
हा? हो, गँगस्टर वाटतो का? गॉगल घातलाय माझा तर.
तुला काय
हा? त्याला दाखवलाय, तो खातोय. तू उलटा बर्गर खातोस ते बोल.
उलटाच काय झालं?
उलटा खायचं मग तुझी उलटीच काम आहेत सगळी.
उलट झालंय.
जी काम आहेत ते सगळे उलटी आहेत तुझी. तर मंडळी इथे शॉपिंग झाली आहे DIY मध्ये बरेचसे, आणि हतियार बितियार घेतलेले आहेत मानसने. सो आता बघूया आता काय कपड्यांची शॉपिंग ना, कपड्यांची शॉपिंग ना.
आता कपडे त्याला
गेमिंग झोनला जायचं
आणि मम्मीला कपडे घ्यायचे.
मग पहिले गेमिंग झोनला जाऊ, यांचं आटपू दे आणि मग कपड्यांची शॉपिंग करू तशीच. आणि मग ते सगळं फिरवायला नको ना.
ठीक आहे चालेल.
चल.
मी कॉफी कुठे घेऊ? Black coffee.
तर मंडळी बघता इथे आईला कॉफी पियाची होती आणि आम्हाला ज्यूस घेतलाय. परत बसलोय, आलोय. येस. तर मंडळी मोजितो आलेला आहे आपला ज्यूस तर मागवलेला आहे थोड्यासाठी रिफ्रेशिंगसाठी. आई आणि आजी वॉशरूमला गेलेलं आहे. तर इथून जायचं आहे गेमिंग झोनला, इथून गेमिंग झोनला जायचं आहे, नुपूरला जायचं आहे म्हणून. आणि मग आपण जाणार शॉपिंग करायला कपड्यांची. याला गेमिंग झोनला जायचं आहे ना, गेमिंग झोनला जायचं आहे, याला गेमिंग झोनला जायचं आहे. गेमिंग झोनला जाऊ आणि मग शॉपिंगला जाऊ. तो पण खेळशील. तो बोलते VR मध्ये तुला बसायचं आहे. तो बोलते VR मध्ये बसव. तुम्ही दोघं, तुम्ही दोघं.
मी
तो बोलला जा मस्त, तो बोलला, मी नाही बोललो. तर मंडळी बघताय राजकाका आणि काकी भेटलेले आहेत मॉलमध्ये आपल्याला, आणि त्यांचा छोटा बेबी आईकडे गेलाय. <laughs> इकडे बघताय मानस वगैरे त्या साईडला तिकडे आहेत सगळेजण. इकडे नुपूर वगैरे पण आहे. त्यांना सगळ्यांना गेमिंग झोनला आलाय घेऊन यायला. <laughs> काय ते
बाय.
नाही. हा बाय. <laughs> <laughs> आई आणि आजीला भेटले, तो मस्त वाटलं त्यांना भेटून, खूप दिवसांनी भेट झाली. आणि आता थांबलोय, बघू ते एन्जॉय करतात मानस आणि नुपूर. तोपर्यंत आपण थोड्या वेळ बसू, आपण करायचं एन्जॉय काय करू, नंतर मग जाऊया शॉपिंग करायची आहे आईला आणि आजीला पण, तर काकीला वगैरे घ्यायचं आहे कपडे वगैरे आईला. सो कंटिन्यू करा, बघूया आपण. <laughs> तो पण नाही मारता, 51च आहे. पहिला बॉल उकलेला आहे, कॅच, बाउंड्री, अडवला हो. स्पीड वाढव, स्पीड वाढव, वाढव स्पीड, 80 कर स्पीड, 80 80. वाईड आहे, ओके वाईड आहे, ठीक आहे. पहिला बॉल वाईड, दुसरा ball wide, no no run, <laughs> ball आहे हा. <laughs> तीनच हो. अरे देवा, हो, बोल्ड. काय रे, नाही जमत? बोल्ड हो. बोल्ड, बोल्ड झालास. अरे, पहिले बॉल तर टच कर, मग स्पीड वाढव. बघ, लक्ष दे. काय? इकडे आता नुपूर. White ball. Boundary. अरे काय? संपले बॉल. चला, बॉल संपले हो, संपले बॉल. हा, ए, संपले हो बॉल, बॉल संपले.
काय आलं? काय आलं? का मग कशाला असं? मग काय मारत होतास? हा हा, असं मारत होतास हाताने? अरे काय, एक बॉल नाही, बरेच बॉल आउट झालास तू. एकच नाही, मगाशी दोन वेळा लागला इथे बॉल. तुला काय माहिती, इथे लागूनच गेला. लास्ट ओव्हर आहे, लास्ट ओव्हर बघू. काय नाही, सिक्स वरती होते बस, समोर वरती. अरे वा, सिक्स गेला हो. गेला गेला. हे आता फास्ट आहेत ना? काय काय बघू. अरे बोल्ड, अरे बोल्ड, मिडल स्टंप. अरे काय मान, एक पण बॉल नाही लागला या 1 2 3 4 बॉल मध्ये एकही बॉल नाही लागलाय. बॅटीला तर टच कर. अरे काय <laughs> काय होत, झाडू मारलास तू पटकन. <laughs> तो पण नाही लागला बॉल. <laughs> एक एक आहे, एक बॉल आहे, एक बॉल आहे. चल लास्ट बॉल बघू. सिक्स. काय आहे? बाउंड्री, सिक्स, बाउंड्री. चला आटपलेला आहे. मस्त प्रॅक्टिस करतोस रे घरी.
अच्छा लगेगा कंफर्ट भी ये भी है प्राइस।
त्यावर मंडळी बघताय शूजची शॉपिंग चालू आहे. तुला काय यूज साठी पाहिजे?
ये भी लाइफ स्टाइल शूज है।
हा, हे चांगले आहेत.
ये इसका लुक है ना सर, वो स्टीमर जैसे दिया हुआ है।
हा, हलके आहे ते.
एक ये भी कलर है सर इसके पास, ये भी कलर
तो तो कलर आहे.
ये अंदर भी लगता है।
तो चष्मा काढ, तो कलर समजतो.
दोनों पण सांग.
तुला बघ,
दोनों ट्राई करो, चाहिए तो ब्लैक व्हाइट में ब्लैक
ट्राय कर एकदा.
देखो सॉक्स भी नहीं है
सॉक्स राहू दे, सॉक्स घाल. हा, आणि तो पण बूट काढ.
सर आपके लिए
उसके लिए चाहिए, मेरा है स्टॉक पूरा.
लाइफ स्टाइल का देखिए कुछ नहीं.
देखा है.
आप रील वगैरह बनाते हो?
ये भी बनाता है ना.
देखो देख दोनों पहनेंगे तो कौन एक पहना ना, ये पहन के देखो, ये वाला पहन के देखो.
एक तो घालून बघ त्या ह्याच्यात, आणि मग इथं आरशात चेक कर कुठलं बघायचं.
हाँ रुको रुको 2 मिनट.
ए मोबाईल इथे दे, मोबाईल इथे. तर म्हणजे जस्ट मॅक्समधून आत्ता शॉपिंग करून आलोय. बाकीची शॉपिंग केलेली आहे. मानसने इथे शूज घेतलेत त्याचे, मगाशी जे देत होतो त्याची शॉपिंग झालेली आहे. तर बाकी आई वगैरे बिलिंग करतायत, आतमध्ये पण शॉपिंग केली सगळ्यांनी, आईने वगैरे सगळ्यांसाठी झालेली आहे शॉपिंग ऑलमोस्ट. सो आता बघू काय आहे प्लॅनिंग. थांबायचं आहे, दादा येतोय, दादाचं काम झालेलं आहे. सो बघूया किती वेळ लागते काय.
तुला काय घेतलंच नाही,
मला नको, मी गरीब आहे. सांग, मी गरीब आहे, मी काहीच घेतलेलं नाही बाबा.
काहीतरी घ्यायचं
एक तर आजी काहीच नाही घेतलं. काय घेतलं?
घेऊ
हा ते हे घेतलं आपलं फोनचं ते वॉटरप्रूफ केस घेतले फक्त.
ते
पावसाळा आलाय ना, तर पावसाळ्यात मग फोन नीट ठेवायला लागतं, भिजायला नको म्हणून. सो तेच घेतलेलं आहे. बघू काय होते पुढची प्लॅनिंग. थांबला काय घेताय? भांडी. इकडे नुपूरने पण काहीतरी घेतलं. ते किती आहेत तुझ्याकडे? जाम आहेत,
आधी कसे करायचं हे
एवढे आहेत ते, बघ पाडशील.
आई इधर.
तर म्हणजे इथे आता जस्ट थांबलो आपण त्रिमूर्तीला नाश्ता करायला, आणि वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे. आता कॉफी राहिली आहे, ती घेतो आणि मग जाऊ आपण, निघूया.